Chhatrapati Shivaji Maharaj की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. घ्या पाळणा. चला बरं, पूजन वगैरे करा. नाही नाही, आत्ता करा, आत्ता करा. हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सगळे
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय जिजाऊ. जय शिवराय.
कुळवाडी कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त सुप्रभात योगाच्या सर्व परिवाराच्या वतीनं या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. सर्व महिलांना विनंती करतो की सर्वांनी पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी आपण शिवजन्मोत्सव सोहळा साजरा करावा. हा, करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. बोला सर, काय दोन मिनिटं.
बोला बोला, महाराजांवर बोलायचं. ओ, पाणी लावायला लावायचं.
हा, हळू आजू आवाजात लावा. ताट घ्या मग जवळ. हळूच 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 हळूच. पान असं करा ना. हा, जावा सगळे पुढं, काही जवळ ना. हा,
लागलं नाही, खाली जॉईन झालं नाही.
झालं असतं पण माझ्या
नाही नाही, तुम्ही आम्हाला पाठवलं असतं ना, पण युट्यूबवर जॉईन झालं असतं.
मला कॉपी युट्यूबला सरळ
त्याला.
शिवाजी हाती शोभे तलवार,
असं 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 बस.
विजय प्राप्ती राजा राजाची,
Z County is now disconnected.
पाची हत्यार राजांच्या संग जो बाळा जो जो रे जो.
नाव शिवाजी, म्हणा की पुढचं.
व्यवस्थित उभे राहा सगळे, फोटो घेऊया छानपैकी. बंद करा.
शिवाजीचा पाळणा.
त्याला नंबर आला. सर तुमच्या ह्याच्यात काढा ना फोटो. फोटो हां, एक उभे आहेत ते
या इकडं साईडला, इथे या.
मला जागा नाही. नाही नाही मी थांबतोय फक्त.
ते काढायला व्हिडिओ. ते म्हणताना काढतानाच म्हणायचं.
तुमच्या ह्याच्यात व्हिडिओ घ्या, सगळे वर हात करून घोषणा द्यायच्या इमानदारीनं. कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा जय जिजाऊ, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. जोरदार टाळ्या वाजवून आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आज मोठ्या उत्साहात छोटेखानी कार्यक्रमातून जोरात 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 जोरात. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ,
जय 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 शिवराय,
जय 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 जिजाऊ.
जय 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 शिवराय.
मी म्हणतो तुमचं आमचं नातं काय, तुम्ही म्हणायचं जय जिजाऊ जय शिवराय.
जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ. Chatrapati Shivaji Maharaj की, Chatrapati Shivaji Maharaj की. धन्यवाद.
हा, चला अजून एक धरायची इच्छा तुम्ही मला. धरा धरा मी काय आमच्या मला की तुम्ही न्या.
तुम्ही मला आम्ही म्हणतो तुमच्या मागे.
धरा धर गे.
फक्त हा असंच थांबा आणि एक जण करा, म्हणजे मग ते सोयीचं होईल. एक किंवा दोघं, म्हणजे असं ओव्हरलॅप होत नाही.
करते का असं?
दिसत नाही ना.
करते का?
त्यांची हौस आहे.
असं नाही म्हणजे
हा.
ते आता लाईव्ह दाखवत आहे, तुम्ही लाईव्ह दाखवताय ना, मग तेच की.
काय करायचंय? हा, थोडा आवाज कमी करा फक्त.
म्हणतोय ना, म्हणा की.
हा म्हणे म्हणा. नाही म्हणा, एकदा म्हणा.
म्हण म्हण म्हण.
सगळ्यांना म्हणा.
टाळ्या वाजवत राहा. चला घ्या, खाऊन वगैरे घ्या, फोटो काढून घ्या. कोणाला फोटो बिटो काढायचे असेल पाच रुपयाला फोटो आहे माझ्याकडं.
असं थोडे सगळं तुम्ही तयारी केली आणि परत घुगऱ्या आणायला. हा सर, घुगऱ्या लागतात करायला. घुगऱ्या आणायला पाहिजे मॅडमनी, साखर घेऊन आले.
अहो सगळं सगळं त्यांनीच केलंय, त्यांना लक्षात राहत नाही.
त्यांनीच करायला पाहिजे हो. मला म्हणलं तर मी आणल्या त्या घुगऱ्या करून.
अहो असं मग प्रत्येकाने वाटून घेतलं असतं तर मोठा सोहळा झाला असता.
पेढे आणले असते.
वाटून घेतल्यावर सगळं व्यवस्थित होतं.
एक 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 सगळ्यांना सांगून टाकायचं, म्हणजे मग सगळेजण.
असू द्या, काय अडचण नाही, आपला उत्साह असतो करायचा.
घुगऱ्या आणल्यावर आत्या लागती, मग आत्या आली की तुम्हाला साडी आणावी लागल.
सगळ्या आत्याच घेतो.
दोन मिनिटं नाश्ता फक्त करून जावा.
नाश्ता करायचा सगळ्यांनी व्यवस्थित बसायचं.
बसा, खुर्च्या घ्या.
चला सर, आम्ही जातो मला.
अहो ते केलेलं असतं हो आम्ही कालपासून आम्ही तर दोन मिनिट फक्त, नाही तर हा घेऊन जाऊ.
सकाळी.
चालेल.
डबा डबा करायचा साडेआठला.
आणि माझं पाय सरांचे व्यायाम पाहिजे.
सरांनी व्यायाम जबरदस्त घेतलाय परवा. माहित
हम्म हम्म उभे राहा.
कधी आम्ही नव्हतो ना. होतो की आपण. काय माहिती हिला कशाने पाय दुखले. काय केलं?
प्रचंड प्रचंड.
काय केलं? तुला काय माहिती? ए, तुला काय माहिती?
माझा एक आहे.
त्याला काय झालं? हा मावळे हे मावळे, शिवाजी के मावळे.
पाच मिनिटं. हा.
ते असे बसलेत मध्ये फोटो काढतात.
असू दे, बसू दे, घेत नाही काय.
नको का? आम्ही इकडे तिकडे जाऊ
दोन तीन दिवस
बरं करा करा तुम्ही इथं मशीनवर करायचं.
ते घ्यायचं सकाळी.
खुर्च्या घ्या ना.
ठीक आहे.
पाच मिनिटं पाच मिनिटं पाच मिनिटं.
आज लय
इकडे यायचं.
नाही पण मला नाही होत.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
माझं डोकं चक्कर येते मला.
हो सर कुठे गेले? सर कुठे गेले?
बोल.
सर उभा राहा ना.
त्यांचा काढा.
सर एक काढायचं, मला जायचंय. सर मला जायचंय, एक काढायचं. दोन्ही साईडला दोघं उभा राहा, दोघं उभा राहा.
शिंदे साहेब या.
मागच्या वर्षी तुझ्याच घरात तुझ्या घरात संक्रांतीला.
Thank you.
आम्ही thank you म्हणा पाहिजे.
तुम्ही पोचल्याबद्दल thank you.
तिची आवराआवरी चालू आहे.
आपले फोटो त्यांच्या मोबाईल मध्ये काढल्याबद्दल.
नाही, आणि म्हणजे एवढ्या सगळ्या परिवारात त्यांचाच मोबाईल
एकच शॉट राहिला आज सर.
कधी संधी मिळायची?
भारी आला पाहिजे.
ओ मॅडम कुठे गेल्या? शिंदे मॅडम एक फोटो द्या ना प्लीज.
हा
अहो अगोदर एक घ्या खाऊन.
आधी नाश्ता करू, फोटो नंतर काढू की. आधी पोटोबा काढा, मग तिकडे आळी सगळं काय. मग पाच वाजल्यापासून
शाबास शाबास.
आणि मग
अरे मला पडल्या तुम्ही काय खाऊन आणले असते.
बघू आता सगळ्यांनी.
हा,
कोणाचा?
पण एक सांगितलं ना.
तुझा काढायचा ना?
नाही, नाही, सगळ्यांचे मिळून करायचं. नाही करू ना, कसं काय तुम्ही सगळ्यांसाठी करता म्हणून सगळ्यांना एक सांगायचं का?
कमी केले का जरा तू? आणि
हा.
चांगलं वाटतंय.
हे बघण्यापेक्षा
फुग्याने पाय दुखायला लागले का?
प्रचंड सुट्टीच घेतली
उलट ते पहिले एक दोन दिवस हे होतं, नंतर म्हणजे चांगल्यासाठीच आहे ते, फक्त ते त्रास वाटतो त्यामुळे ते थोडं जाणवतं.
अरे काल योगा केला सुट्टी घेतली का?
अच्छा, काल नव्हते का?
नव्हते मी
नाही, सुट्टी नाही घ्यायची, आपोआप उलट थांबायचं.
सर आपल्या स्मशानभूमीच्या तिथनं येते ना चालत, तो चढ शक्यच नव्हतं चढणे.
हा इथला. हा हा
दोन आहेत ना?
हा, एक खालचा आणि एक इथला. हा
चढ म्हणजे मला चालणंच शक्य नव्हतं.
हा.
काल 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 हो, चार पाच जणीच होत्या फक्त.
आपले सहा मधले एक जण पण नव्हते. मोहिनी.